तर नमस्कार मंडळी, तर ट्रिपा पा मारत मारत मी तर आलतो निगडी साईडला. हे बघा निगडी भाग आहे, इथून ट्रिपा वाजतात. आणि इथे एक असं झाड आहे, हे बघा, या झाडाचं फळ तुम्हाला दाखवतो, पण मी मला माहीत नाही हे नेमकं काय आहे, फळ कशाचं आहे. झाड पण मी बऱ्याच वेळेस बघितलं, पण आतापर्यंत कधी वर नव्हतं बघितलं आणि अचानक लक्ष गेलं वर. आणि ह्या झाडाचं फुल पण एवढं मोठं आहे ना, एकदम चॉकलेटी कलरमध्ये फुल आहे याचं. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे बघा हे फुल कसं आहे, ह्याच झाडाचं फुल आहे ते आणि हेच ते झाड आहे. आणि त्याचं फळ एकदम फळ असं आपल्या भोपळ्यासारखं फळ आहे इथं. हे बघा फुलं किती पडले तिथं. तुम्हाला मी फळ दाखवतो ह्या झाडाचं, पण माहीत नाही मला फळ कुठलं आहे ते, पण तुम्ही नक्की मला सांगा की हे फळ कुठलं आहे. हे बघा, मी ह्याला पहिल्यांदा बघितलं तर मला कळलं, हे मला वाटलं की चिमणीचे खोप आहेत, पण लय फळं दिसायला लागले मला, नेमकं कळलं नाही मग काय आहे. हे बघा फळं कसे ते, भरपूर फळं त्याला. हे बघा अजून तिकडं पण आहेत. हे बघा हे फुल दिसलं का? हे बघा हे फुल आहे. फळ कुठलं आहे हे काय कळायला नाही मला, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा. आणि लय वेळेस आलो मी इथं, पण कधी बघितलं नाही हे, वर झाडावर कधी बघितलं नाही. आणि अचानक लक्ष गेलं माझं वर, चिमणीचा खोपा लय मोठा वाटलं, तर बघितलं तर काय चिमणीचा खोपा हे काय ते लय मोठे खोप आहेत, पण खोपे नाही ते फळ आहे कुठलं तरी, पण कळा ना फळ कुठलं आहे ते, एकदम लमुलं फळ आहे बघा हे बघा. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कुठलं फळ आहे हे, तुम्ही बघितलं असेल तर. हे बघा हे बघा, सांगा मित्रांनो मला काय आहे, कुठलं फळ आहे आणि याचा उपयोग काय होईल या फळाचा. चला बाय.